Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. आणि 2 ऑगस्टला आहे श्रावणातील दुसरा शनिवार. श्रावण महिन्यातील शनिवार खूप खास असतो. या दिवशी हनुमानाची आणि शनिदेवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व असते. पुराणानुसार श्रावणी शनिवारी शनिदेव आणि बजरंगबलीची पूजा केल्याने इच्छित फळ मिळते आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. धार्मिक मान्यतानुसार हनुमान पूजामुळे शत्रूवर विजय मिळतो, तसेच दुःख, रोग, पीडा दूर होतात. श्रावण महिन्यात शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने सगळे आजार बरे होतात, शारीरिक आणि मानसिक ताकद वाढते. हनुमानाच्या कृपेने कामातील अडथळे दूर होतात, ठरलेली कामे पूर्ण होतात, बुद्धी आणि संपत्ती वाढते, शत्रूंचा नाश होतो आणि समाजात मान सन्मान मिळतो. तसेच श्रावण शनिवारी अश्वत्थ मारुती पूजा करणे शुभ मानले जाते. अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेले हनुमानाची पूजा. अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड आणि या झाडाखाली हनुमानाची मूर्ती असल्यास त्याला अश्वत्थ मारुती म्हणतात. तसेच या दिवशी नरसिंह भगवानाची सुद्धा पूजाही केली जाते. नरसिंह हे भगवान विष्णूचे चौथे अवतार आहेत आणि ते भक्तांचे रक्षण करतात. श्रावणी शनिवारी त्यांची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते. या दिवशी हनुमानाला आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करावा. तसेच भगवान नरसिंहाची विशेष पूजा करून ब्राह्मणांना तिळाचे जेवण द्यावे, यामुळे इच्छा पूर्ण होतात. बजरंगबली हे महादेवांचे 11वे रुद्र आहेत. तसेच शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात. भगवान शंकराने शनिदेवाला न्यायाधीश बनवले, त्यामुळे शनिदेव माणसांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. भगवान शिवाचे अवतार भैरव आणि रुद्र अवतार हनुमानाची पूजा केल्याने शनिदेवाच्या वाईट नजरेपासून संरक्षण मिळते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच श्रावणातील शनिवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा 11 उडीदाच्या दाण्यांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष, भांडणं, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. तर हा 11 उडीदांचा आपल्याला उपाय कधी करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी करायचा आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला या शनिवारी करणं शक्य नाही झालं तर त्या पुढच्या शनिवारी केलं तरीही चालणार आहे. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. या उपायांमध्ये काळ्या उडीदाचा उपायही खूप महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात शनिदेव आणि शनिग्रहाचे वर्णन अत्यंत महत्त्वाचे मानले आहे. शनिदेव आपल्याला कर्मानुसार चांगले किंवा वाईट फळ देतात. एखाद्या व्यक्तीवर शनीची वक्रदृष्टी असेल तर त्याच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. दुसरीकडे जर शनी एखाद्याच्या कर्माने प्रसन्न होईल तर तुम्हाला त्याचे शुभ आशीर्वाद मिळतात, ज्यामुळे तुमच्या जीवनात अनेक यशाचे दारे उघडतात. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सांगण्यात आले आहेत. या उपायांमध्ये काळ्या उडीदांचा उपायही खूप महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, आजारी पडतात की आपली मुलं खूप शिकलेली आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, कुंडलीमध्ये शनी दोष असेल तर आवर्जून हा उपाय जो आहे तो तुम्हाला श्रावणातील शनिवारी करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव, त्याचबरोबर शनिदेवाची आणि बजरंगबलीचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची. आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर विधिवत देवपूजाही करून घ्यायची आणि त्यानंतर हा उपाय जो आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला 11 काळे उडीद लागणार आहेत. जे आपण काळे उडीद घेणार आहेत ते अखंड असावे. उडदाची डाळ आपल्याला घ्यायची नाही, अख्खे काळे उडीद आपल्याला 11 घ्यायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला 11 मिठाचे खडे जे असतात ते सुद्धा घ्यायचे आहेत आणि आपल्याला 11 रुईची पानंही घ्यायची आहेत. पांढऱ्या रुईची जी 11 पानं असतात ती आपल्याला घेऊन यायची आहेत. जी पानं आपण आणणार आहेत ती व्यवस्थित पाहून घ्यायची आहेत, ती अखंड असावी, कुठे तुटलेली फाटलेली किंवा किडलेली नसावी. आता ही रुईची पानं आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायची. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं शेंदूर घ्यायचं आहे. शेंदुरामध्ये पाणी टाकून त्याचं गंध तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या शेंदुराने आपल्याला या प्रत्येक रुईच्या पानावर जय श्रीराम किंवा तुम्ही फक्त राम लिहिलं तरीही चालणार आहे. आता या 11 रुईच्या पानांपासून आपल्याला एक माळाही तयार करून घ्यायची आहे.
आता 11 काळे उडीद, 11 मिठाचे खडे, रुईच्या पानाची माळा, तसेच आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम जो बजरंगबली समोर दिवा प्रज्वलित असेल त्या दिव्यामध्ये आपण जे तेल घेऊन गेलेले ते तेल घालून घ्यायचे. त्यानंतर जी 11 पानांची आपण माळ घेऊन गेलेली ती बजरंगबलींना माळाही घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक कागद घ्यायचं आहे. कागदामध्ये आपल्याला 11 काळे उडीद आणि 11 मिठाचे जे खडे आहेत ते ठेवायचे आहेत आणि ते जे आहे आपल्याला मारुतीरायांच्या चरणावर अर्पण करायचे. त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच आपल्याला 3 किंवा 7 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं. त्यानंतर हात जोडून बजरंगबलींना आपल्याला प्रार्थना करायची, आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. कारण बजरंगबली हे संकटमोचक आहेत. बजरंगबली हे महादेवांचे 11वे रुद्र अवतार आहेत आणि शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात आणि ही बजरंगबलीची सेवा केल्यामुळे आपल्यावर शनिदेव प्रसन्न होतात. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये ज्ञात अज्ञात शत्रूचं भय असेल, शत्रू म्हणजे काय तर तुमच्या तोंडावर जी लोकं चांगली बोलतात तीच लोकं तुमच्या पाठीमागे तुमचं वाईट चिंततात. तर अशामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे समस्या ह्या निर्माण होत असतात. याकरता आपल्याला एक दिवा हा लावायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची, पण ही वात आपल्याला कापसाची टाकायची नाही. काळ्या रंगाचा जो कॉटनचा धागा असतो त्याची आपल्याला या दिव्यामध्ये वात टाकायची. तसेच या दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल हे टाकायचं आहे. आता आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा. एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यावर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आणि ही प्लेट घेऊन जायचं आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. जेव्हा आपण बाहेरून आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला 11 काळे उडीद टाकायचे आणि एक मिठाचा खडा टाकायचा आणि असा हा दिवा जो आहे तो आपल्याला उद्या श्रावण शनिवारी संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून रात्री 9:30 वाजेपर्यंत लावू शकता. श्रावणातील प्रत्येक शनिवारी आपल्याला हे जे उपाय आहेत ते आवर्जून करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, भांडणं आहेत, शत्रुपीडा तर दूर होणारच आहे, पण आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.